ओम नमो दत्तात्राय नमः. ओम नमो दत्तात्राय नमः. ओम नमो दत्तात्राय नमः.
हे दोषी क्षत्रिय वीर राजदीन, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू माझ्याकडून इच्छित वरदान प्राप्त करू इच्छितोस. तुझी काय इच्छा आहे?
हे गुरुदेव, आपण माझ्यावरती खरंच प्रसन्न असाल तर प्रथम मला अजिंक्य बनवा. माझ्या बाहूवरती सहस्र भुजा प्राप्त होतील आणि त्याच सहस्र भुजांच्या जोरावरती मला जे इच्छित होईल ते मी प्राप्त करीन, असा मला वर द्या.
पण शस्त्राच्या जीवावर वरदानाचा दुरुपयोग तर करणार नाहीस ना?
हे स्वामी गुरुदेव, मी जन्मताच एक क्षत्रिय आहे. क्षत्रिय धर्माचा पालन करणे हे मी माझे कर्तव्य समजतो. जो मला प्रत्याव्हान करेल त्याला निश्चित शासन केले जाईल.
एक गोष्ट लक्षात ठेव, न्यायाविरुद्ध शस्त्राचा वापर किंवा एखाद्या पवित्र नारीचा अपमान हे तुझ्या मृत्यूचे कारण बनेल. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
धन्य झालो आम्ही, धन्य झालो. सहस्र बाहू, सहस्र भुजा.
स्वामी दत्तात्रयांच्या कृपेने मला सहस्र भुजा प्राप्त झाल्या. या साऱ्या त्रिभुवनामध्ये मला कोणीही हरवू शकत नाही. <laughs> या सहस्र अर्जुनाची आपणास एक चेतावणी आहे. या सत्याच्या मार्गावरून आपण चालत आहात, त्या सत्याच्या मार्गावरती या क्षत्रिय धर्माचा झेंडा रोवीन, तेव्हाच नाव सांगीन सहस्र अर्जुन, सहस्र अर्जुन.
नारायण नारायण नारायण. छंद तुझा लागला लागला तुझ्या रे नामाचा, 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 लागला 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 लागला, छंद तुझा लागला लागला तुझ्या रे नामाचा, छंद तुझा लागला लागला तुझ्या रे नामाचा. महिमा गातो तव नामाचा महिमा गातो, तव नामाचा दर्शन दे तू आता मजला, दर्शन दे तू आता मजला. लागला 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 लागला, छंद तुझा लागला लागला तुझ्या रे नामाचा, छंद तुझा लागला लागला तुझ्या रे नामाचा.
नारायण नारायण. महिषावतीचा राजा कृतवीर्य आणि त्याची राणी रंकावती यांना एक पुत्र झाला. शंकराच्या शापामुळे त्याला जन्मताच हात नव्हते, परंतु त्या पुत्राने स्वामी दत्तात्रयांची घोर तपश्चर्या करून त्यांच्याकडून सहस्त्रबाहू आणि अमरपणाचे वरदान प्राप्त केले आहे. आणि आता तो अर्जुन सहस्त्र अर्जुन या नावाने मोठ्या आनंदाने राज्य करत आहे. आता आपण इथे आलोय तर त्याची भेट तर घेतलीच पाहिजे. नारायण नारायण.
भावांतरीचे हवे जसे जुई फूल, भावांतरीचे हवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूलले. तुझे नाव आले ओढे सूर भारावले, तुझे नाव आले ओढे सूर भारावले, तुझे नाव आले ओठे. भावांतरीचे हवे जसे जुई फूल, भावांतरीचे हवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूलले. तुझे नाव आले ओठे सूर भारावले, तुझे नाव आले ओठे सूर भारावले, तुझे नाव आले ओठे. नको झांज चिपळा नको भिन्न राग, नको झांज चिपळा नको भिन्न राग,
झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येतसे जाग रे.
तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी.
भावांतरीचे हळवे जसे दुई फूल, भावांतरीचे हळवे जसे दुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच भूल रे.
तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी सूर भारावले, तुझे नाव आले ओठी.
महिकावतीचा राजा सहस्त्रार्जुन, स्वामी दत्तात्रयांच्या कृपेने मला सहस्त्र भाऊ निर्माण झाले. माझ्या शक्तीचा सामना कोणीही करू शकत नाही. मी अमर आहे, मी अजिंक्य आहे.
नारायण नारायण नारायण. जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊन, जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊन मानवा सार्थक कर या जीवनी, मानवा सार्थक कर या जीवनी. जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी, जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी मानवा सार्थक कर या जीवनी, मानवा सार्थक कर या जीवनी. जन्माच्या संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊनी, जन्माचा संगे जन्मे जन्मे मृत्यू हा येऊन मानवा.
नारायण नारायण. प्रणाम. महिषावतीचे नरेश या नारदाचा प्रणाम स्वीकार करावा.
यावे यावे मुनी, या माझ्या महिकावतीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
राजन, स्वामी दत्तात्रयाची घोर तपश्चर्या करून त्यांच्याकडून सहस्त्रबाहू आणि अमरपणाचे वरदान प्राप्त केले आहे. या अर्जुनाचा सहस्त्र अर्जुन झाला. नारायण नारायण
<laughs> नारद मुनी, किमत्र पृथ्वी परमया शक्तिमानच या परमान या नास्ती. या संपूर्ण भूतलावरती माझ्या इतका बलवान आणि शक्तिवान कोणी नाही. <laughs>
नारायण नारायण. गर्वस्थ गृह नित्यमेय अधस्थितम. गर्वाचे घर नेहमी खालीच असते ना.
नारद मुनी, काय बडबडत आहात तिकडे?
अरे राजन, हा तुझा भ्रम आहे. तुझ्यापेक्षा श्रेष्ठ असा योद्धा एक आहे.
माझ्यापेक्षा बलवान? <laughs> नारद मुनी, ते शक्य नाही. या साऱ्या पृथ्वी तलावरती माझ्या इतका बलवान आणि शक्तिमान कोणी असू शकत नाही.
अरे सहस्त्र अर्जुना, तुझ्यापेक्षा बलवान आणि श्रेष्ठ असा योद्धा म्हणजे लंकेचा राजा रावण. अरे सहस्त्र अर्जुना, तुझ्याकडे सहस्त्र बाहू आहेत, त्याचप्रमाणे त्या रावणाकडे इच्छित 10 हात आहेत, इच्छित 10 मुख आहेत, त्यामुळे त्याला दशानन असे म्हणतात.
नारद मुनी, तुमचे ब्रह्मज्ञान बंद करा. त्या रावणाला मी नक्कीच परास्त करेन. तो माझ्यापेक्षा बलवान आणि शक्तिमान मुळीच नाही. <laughs>
अरे सहस्त्र अर्जुना, तुला जर त्याचा पराभव करायचा असेल तर ऐक, तो आता नर्मदा नदीच्या काठी शंभो महादेवांची पूजा करत आहे. तिथे जाऊन जर का तू त्याची पूजा, नारायण नारायण.
सेनापती, सेनापती,
बोला महाराज.
सेनापती, आपले सारे सैन्य सज्ज करा. चला निघा लवकर.
काय
त्या रावणाला बंदिस्त केलेच पाहिजे. चला चला निघा लवकर.
नारायण नारायण. आता युद्ध पाहिला, आपण पण याच्या मागोमाग गेलंच पाहिजे. नारायण नारायण.
हॅलो हॅलो. आजच्या या नमनासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून नमन सम्राट श्री अशोकजी दुदम साहेब आणि श्री रवींद्रजी मटकर साहेब आज आलेले आहेत, तर त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि त्याचप्रमाणे सर्व रसिक प्रेमींना सांगू.